श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष गुरुवार उपवास केला नाही तरी चालेल, पण या काही चुका ज्या आहेत त्या चुकूनही करू नका. तर या चुका करणं टाळायचं आहे. काय करावं काय करू नये याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मार्गशीर्ष महिना हा भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा सर्वात आवडता महिना समजला जातो. तसेच या महिन्यात दर गुरुवारी श्री महालक्ष्मीचे व्रत केलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार या व्रताचं पालन केल्यानं भक्तांवर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची कृपा राहते. यासोबतच ऐश्वर, यश, सुख, समृद्धी आणि आनंदी होते. दर गुरुवारी घरामध्ये घट मांडून श्री महालक्ष्मीच्या मातेची तिच्या रूपेची पूजा केली जाते. महिन्यामध्ये एखाद्या वर्षी 4 गुरुवार असतात किंवा एखाद्या वर्षी 5 गुरुवार असतात. या वर्षी मात्र मार्गशीर्ष महिन्यात एकूण 4 गुरुवार असणार आहे. तर या महिन्यातील पहिला गुरुवार हा 27 तारखेला पहिला गुरुवार असणार आहे. दुसरा गुरुवार हा 4 डिसेंबरला आहे. तिसरा गुरुवार 11 डिसेंबरला, तर चौथा गुरुवार हा 18 डिसेंबरला असणार आहे. तसेच मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी या व्रताचा प्रारंभ केला जातो आणि मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन केलं जातं. पण काही जणांना काही अडचणींमुळे मार्गशीर्ष महिन्यात या व्रताचं पालन करणं जमलं नाही, तर कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारी तुम्ही हे व्रत करू शकता आणि त्यात बघा महिन्यातील शेवटच्या गुरुवारी या व्रताची सांगता देखील करू शकता. आपल्याला महालक्ष्मीची कृपा प्राप्त होते. त्याचबरोबर सगळ्यांना पडणारा नेमका प्रश्न तो म्हणजे पूजा कधी मांडावी, तर पूजेची योग्य वेळ कोणती आहे. तुम्ही सकाळी स्वच्छ स्नान करून पूजेची जागा स्वच्छ करून त्या ठिकाणी पूजेची मांडणी करावी. पण काही कारणास्तव तुम्हाला लवकर सकाळी पूजा करणं जमलं नाही तर तुम्ही कमीत कमी बघा 12 वाजेपर्यंत पूजा मांडून घ्यावी. म्हणजेच 12 वाजण्याच्या आतमध्ये पूजा मांडून घ्यावी आणि त्यावेळेत तुम्हाला जमलं नाही तर मग तुम्ही सायंकाळी 5 ते 7 या दरम्यान पूजा मांडू शकता. ही वेळ पूजा मांडण्यासाठी अत्यंत शुभ समजली जाते, कारण याच वेळी माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण अगदीच दुपारी 12 ते 4 या वेळेत मात्र पूजा मांडू नका.
कारण पूजा मांडणी नेहमी सात्विक आणि प्रसन्न वेळेतच व्हायला हवी, जेणेकरून माता लक्ष्मीसुद्धा अगदी आनंदी आणि आनंद मनाने प्रसन्न होते, आपल्या घरामध्ये आगमन करेल आणि महालक्ष्मी देखील प्रसन्न होत असते. विधियुक्त शास्त्रोक्त पूजन कसं करावं, तर सर्वप्रथम पूजेच्या मांडणीसाठी सकाळी लवकर उठून स्नानसंध्या करावी. त्यानंतर सूर्यदेवाला जल अर्घ्य द्यावं. त्यानंतर हातामध्ये फूल अक्षता घेऊन या व्रताचा संकल्प करावा आणि आपल्या मनातील इच्छा प्रगट करावी की मी ह्या कार्यासाठी हे व्रत करत आहे आणि ते सफल होऊ द्या. अशा प्रकारे पूजेचा संकल्प केल्यानंतर पूजा मांडणीची जागा व्यवस्थित बघा स्वच्छ करायची आहे. सर्वप्रथम भूमिपूजन करावं. भूमीवर गंध, अक्षता, फूल अर्पण करून त्यावर पाट ठेवायचा आहे. तुम्ही पाट ठेवू शकता किंवा चौरंग ठेवला तरी चालेल. त्यावर लाल वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. त्यानंतर दीपपूजन करायचं आहे. दिव्याला फूल अक्षता वाहून घ्यायचं आहे. हळदी कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने दिवा बघा त्याची पूजा करायची आहे. कारण कर्मसाक्षी दीप म्हणून दीपपूजन फार महत्त्वाचं असतं. कुठल्याही बघा कार्याची सुरुवात आपण दीपपूजनाने करत असतो. घराच्या ईशान्य कोपऱ्यात किंवा जिथे तुम्ही देवपूजा करताना त्या ठिकाणी मांडणी करावी. आता पूजा कशी करावी तर ते बघा, सर्वप्रथम भगवान गणेशांची मूर्तीला गंगाजल अर्पण करून पंचामृताने स्नान घालून तांदळावर ठेवावं. नंतर माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर स्नान घालावं किंवा मग फोटो असेल तर फोटोवर पंचामृत शिंपडावं. हळदी कुंकू, अक्षता, फुलं, लक्ष्मीला लाल फुलं आवडतात, तुम्ही लाल फुलं अर्पण करावी, नसेल तर जे कुठले असतील ते तुम्ही अर्पण करू शकता. नंतर नैवेद्यासाठी गणपती बाप्पांना गुळ खोबरं ठेवावं. माता लक्ष्मीला 5 फळे ठेवावीत. अगदी मनोभावे देवीची प्रार्थना करत आपली इच्छा सफल होण्याची तिला मनोमन विनंती करावी. नंतर माता लक्ष्मीला प्रिय असलेले कमळ बघा, कमळ तांदळाने काढून त्या घ्यायचा आहे आणि नंतर चांदीचा, तांब्याचा किंवा मग पितळाचा कलश असेल, जो कुठला असेल तो कलश घ्यायचा आहे आणि तो कलशाची स्थापना करायची आहे. त्या कलशामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल नसेल तर अगदी साधं पाणी टाकायचं. त्यानंतर कलशावर स्वस्तिक काढा. नंतर 5 आंब्याची पानं ठेवायची किंवा मग बघा तुमच्याकडे नागवेलीची पानं असतील तर ती नागवेलीची 5 पानं ठेवायची आहे. अशा किंवा 5 प्रकारच्या फळांची, फुलांची पानं त्यामध्ये ठेवावीत किंवा बघा जे तुमच्याकडे असेल ते ठेवलं तरी चालतं. नंतर पाणी घालून झाल्यानंतर जर घरात असतील तर कलशामध्ये दुर्वा टाकाव्यात, तुळशीपत्र टाकावं, त्यानंतर सुपारी आणि एक शिक्का टाकावा. नंतर नारळाची स्थापना करायची आहे. नंतर घंटी पूजन करायचं आहे. घंटीला फुलं अक्षदा वाहून तिचं पूजन करायचं. नारळाची शेंडी वर असेल असा नारळ कलशावर ठेवलेला असावा. लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा श्रीयंत्र आपण पूजेसाठी वापरू शकतो. तुमच्याकडे असेल तर आवर्जून वापरा. लक्ष्मी मातेचा फोटो ठेवण्याआधी त्याखाली देखील थोडेसे तांदूळ ठेवावेत. मग तांदूळ बघा तो फोटो किंवा जी मूर्ती असेल तर ती मूर्ती ठेवावी. श्री गणेशाची स्थापना करण्यासाठी नागवेलीच्या पानावर सुपारी ठेवावी. नागवेलीचं पान नसेल तर मग थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवावी. अशी झाली आपली पूजा मांडणी. पाटासमोर सुंदर अशी रांगोळी काढावी किंवा मग बघा फुलांची आरास घालून घ्यावी. अगदी सजावट याचं तुम्हाला जशी सजावट करायची आहे तशी छान सुंदर अशी सजावट करायची आहे, जेणेकरून माता लक्ष्मी ही प्रसन्न होणार आहे. आणि त्यानंतर श्री महालक्ष्मी व्रताची कथा वाचावी. वाचण्याआधी बसण्यासाठी आसन आवर्जून घ्यायचं आहे. बघा आसनावर बसूनच तुम्हाला ही व्रताची कथा जी आहे ती वाचायची आहे. नंतर श्री महालक्ष्मी महात्म्य वाचावं. देवीला नैवेद्य अर्पण केल्यानंतर हात जोडून पोथीत छापलेलं अष्टक म्हणावं. अष्टक म्हणण्यापूर्वी आपल्या मनातील काही इच्छा असेल तर ती देवीला सांगून ती इच्छा पूर्ण व्हावी, फलद्रूप व्हावी यासाठी देवीला अगदी मनोमन श्रद्धेने विनंती करायची आहे. आणि नंतर बघा निरंजन ओवाळून आरती करावी. रात्री महालक्ष्मीची पूजा करावी. एखादा बघा गोड पदार्थाचा नैवेद्य आवर्जून दाखवावा. गाईला देण्यासाठी एका पानावर गोग्रास काढून ठेवावा आणि तो घास गाईला द्यावा. आता गाई नसेल तर बघा तुम्ही फक्त देवीला नैवेद्य ठेवायचा आहे आणि तो तुम्ही नंतर ग्रहण करायचा आहे. नंतर कुटुंबातील सगळ्यांनी मिळून भोजन करायचं आहे. दुसऱ्या दिवशी पूजेची सांगता करावी. स्नान केल्यानंतर कलशातील पाणी वेगवेगळ्या झाडांना टाकावं. त्यानंतर देवीची स्थापना ज्या ठिकाणी आपण केली होती त्या ठिकाणी 3 वेळा हळदी कुंकू वाहून नमस्कार करावा. हात जोडून तुमची जी काही इच्छा आहे ती सांगायची आहे. अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी श्री महालक्ष्मीची पूजा करावी. यामुळे माता महालक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून येणाऱ्या सर्व गुरुवारी हे व्रत अगदी न चुकता दरवर्षी व्रत केल्यास घरामध्ये सुख, समृद्धी, आनंद येतो. त्या घरावर माता लक्ष्मीची विशेष कृपा राहते. श्री लक्ष्मीने पद्मपुराणात असं स्वतः सांगितलं आहे की माझे हे व्रत नित्यनेमाने जो करेल त्याच्या घरी सदैव सुखी समाधानी राहील व सर्वांनी अगदी मनापासून करावं.
व मनोभावे हे व्रत मनोभावे
महालक्ष्मी शेवटच्या गुरुवारी उद्यापनाच्या दिवशी नेहमीप्रमाणे पूजा, आरती व कहाणी वाचन झाल्यानंतर 7 सुवासिनी किंवा 7 कुमारिका जमल्या नाही तर बघा एक तरी सुवासिनी किंवा कुमारिकाला बोलवून तिला महालक्ष्मीचं स्वरूप समजून त्यांना हळदी कुंकू देऊन प्रसाद म्हणून एखादं फळ किंवा बघा तुम्ही जेवण देखील देऊ शकता. त्याचबरोबर या व्रतकथेची एक प्रत जी आहे ती द्यायची आहे. इच्छेनुसार एखादी भेटवस्तू देखील तुम्ही देऊ शकता आणि नंतर त्यांची ओटी भरावी, त्यांना बघा अगदी मनापासून नमस्कार करावा. या दिवशी कन्यापूजन देखील करता येतं. शक्य असल्यास ब्राह्मणाला शिदा व दक्षिणा देऊन नमस्कार करावा. हे व्रत अगदी स्त्री पुरुष दोघेही करू शकतात. महालक्ष्मीचं व्रत करण्यासाठी व्रत नियम आता आपण काही बघा छोटेसे नियम आहेत जेणेकरून आपलं व्रत जे आहे ते पूर्ण होईल. आपण या व्रताच्या नियमांचं अगदी व्यवस्थित पालन केलं तरच आपल्याला पूर्ण व्रत केल्याचं फळ मिळतं. आंघोळ न करता पूजेच्या साहित्याला हात देखील लावू नये. बुधवारी सूर्यास्तापासून ते शुक्रवारी सूर्योदयानंतर पर्यंत बघा मांसाहार, मादक पदार्थ असं सेवन करू नये. या व्रताच्या दिवशी चुकूनही घाणेरडे किंवा मळकट कपडे घालून पूजेला बसू नये. कपडे स्वच्छ धुतलेले असावेत. एखाद्या गुरुवारी आपल्याला काही कारणाने गुरुवारची पूजा करणं जमलं नसेल, सुतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या कारणांमुळे जर पूजा मांडू शकलो नाही तर त्या दिवशी फक्त उपवास करावा. आणि जर मासिक धर्म आला असेल तर घरातील इतर व्यक्तींकडून तुम्ही पूजा करून घेऊ शकता. तुम्ही लांबूनच नमस्कार करावा आणि परंतु पूजेच्या ठिकाणी जाऊ नये किंवा आपली सावली देखील पडून देऊ नये याची काळजी घ्यायची आहे. काही ठिकाणी वर्षभर व्रताचं पालन करतात तर तुम्ही देखील वर्षभर या व्रताचं पालन करू शकता. माता लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहतो. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची व्रत अगदी कोणीही करू शकतं. तर बघा स्त्री पुरुष मुलगा किंवा मुलगी अगदी कुणीही करू शकतं. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत ज्यांना वर्षभर करायचं आहे त्यांनी वर्षभर देखील करावं. विवाहित स्त्रिया पुरुष सर्वजण या व्रताचं पालन करू शकतात. हे व्रत दिवसभर उपवास करून केलं जातं आणि मध्येच उपवास सोडू नये. संध्याकाळी आरती करूनच मगच हा उपवास सोडावा. या व्रतामध्ये तुम्ही उपवासाचे लागणारे पदार्थ जसं काही दूध आहे, चहा आहे, कॉफी आहे, फळे यासारखे पदार्थ खाऊन हा उपवास करू शकता किंवा मग केळी, दूध किंवा फळं बघा तुम्हाला जसा जमेल तसा हा उपवास करायचा आहे. तुमच्याकडे जी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही उपवास करू शकता. संध्याकाळी लक्ष्मीची पूजा करून पूजेमध्ये महालक्ष्मीची व्रतकथा आवर्जून वाचली जाते, नैवेद्य अर्पण केला जातो आणि मग हा उपवास जो आहे तो सोडला जातो. निरंकार उपवास पेलत नसेल तर शक्यतो करू नये. व्रताच्या दिवशी उपवास करावा, रात्री भोजन करावं. पद्मपुराणामध्ये संसारी माणसासाठी हे व्रत सांगितलं आहे.
त्यामुळे पती पत्नी दोघांनी मिळून हे व्रत करू शकतात. हे व्रत करताना काही आकस्मिक अडचणी आल्या तर पूजा आरती दुसऱ्या कोणाकडून तुम्ही करून घेऊ शकता. उपवास मात्र स्वतःच करावा. शेवटच्या गुरुवारी पूजेची सांगता करावी. व्रत व पूजा महालक्ष्मीची कथा ऐकण्यास बघा मन अगदी एकाग्र शांत चित्ताने हे महात्म्य वाचावं. शांतता घरामध्ये असावं. व्रत व पोथी वाचन चालू असताना महालक्ष्मीचे अप्रत्यक्षरित्या अस्तित्व तुम्हाला जाणवेल. व्रताची सुरुवात ही मार्गशीर्ष महिन्यात पहिल्या गुरुवारी करून 4 गुरुवार हे व्रत करावं. शेवटच्या गुरुवारी बघा सकाळी किंवा सायंकाळी या व्रताचं उद्यापन करायचं आहे. जास्ती करून बघा सायंकाळीच हे व्रताचं उद्यापन केलं जातं. जसं तुम्हाला शक्य आहे तसं करायचं आहे. रात्री गोड जेवण करून देवीला नैवेद्य दाखवावा. नैवेद्यामध्ये तुम्ही बघा आवर्जून खीर करावी, कारण माता लक्ष्मीला खीर ही अत्यंत प्रिय आहे. मग तुम्ही तांदळाची करू शकता, शेवयांची करू शकता, रव्याची करू शकता किंवा मखाण्याची देखील खीर करू शकता. या जी तुम्हाला शक्य असेल ती खीर करायची आहे आणि तो नैवेद्य अर्पण करायचा आहे. नंतर कुटुंबासोबत तुम्ही भोजन करून हा उपवास सोडायचा आहे. त्याचबरोबर बघा गुरुवारी घरातील फरशी पुसू नये, तसेच कोणत्याही साफसफाईचं कामं देखील करू नये. अशी कामं आदल्या दिवशी सूर्यास्तापूर्वी करून घ्यावी. ज्या दिवशी पूजा केली की जाते त्याच दिवशी पूजा हटवू नये, म्हणजेच काय ती पूजा उचलू नये. तर दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्य उगवण्याच्या वेळी पूजा ती आहे ती उचलावी. देवीला हळदी कुंकू लावून प्रथम नारळ उचलायचा आणि मग तो नारळ आपल्या डोक्याला स्पर्श करायचा. नंतर तो नारळ काढून बाजूला ठेवायचा. कलशामधले पाणी थोडं असावं व ती पानं जे आहे ते घरामध्ये थोडं शिंपडून घ्यायचं आणि नंतर ते झाडांना घालायचं आहे. तुळशीमध्ये हे पाणी बघा ओतू नका, हे मात्र आवर्जून लक्षात घ्या. त्यामधील सुपारी असेल, नाणं ते पुढच्या गुरुवारी तुम्ही वापरायचं आहे. नारळ देखील तो पुढच्या गुरुवारी तुम्ही वापरू शकता. उद्यापनानंतर तांदळापासून कोणताही एखादा गोड पदार्थ जो आहे तो तुम्हाला बनवायचा आहे. देवीला नैवेद्य बघा दाखवायचा आहे. महालक्ष्मी देवीला वाहिलेलं फूल कुठेही टाकू नयेत, त्यामुळे ती फुलं पायाखाली येऊन देवीचा अपमान होतो. फुलांमध्ये बघा पाण्यामध्येच निर्माल्य करावं. मार्गशीर्ष महिन्यात व्रत करणं जमत नसेल तर कोणत्याही महिन्यात शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारी या व्रताची सुरुवात करता येते. दर गुरुवारी श्री महालक्ष्मीचं व्रत करून देवीची यथासांग पूजा करावी. अशा प्रकारे हे व्रत करून शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावं. आणि त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये उपवासाच्या दिवशी वादविवाद भांडणं करू नये. बरेच बघा तसेच बाकी कोणतंही सोंग घेता येतं, परंतु पैशाचं सोंग घेता येत नाही. जेव्हा आर्थिक परिस्थिती ही बिकट असते तेव्हा सगळे मार्ग बंद झाल्यासारखे वाटतात. हे मार्ग खुले व्हावेत आणि माता लक्ष्मीची कृपादृष्टी आपल्यावर राहावी यासाठी सोपे उपाय करून पहा.
तर या मार्गशीर्ष महिन्यात काय करायचं आहे, भगवान श्री हरी विष्णूंना व माता लक्ष्मीला हा महिना समर्पित आहे. तर या महिन्यातील गुरुवारी देवपूजेत शंखाने माता लक्ष्मी व श्रीहरी विष्णूंना स्नान घालून अभिषेक करावा. शंख हे माता लक्ष्मीचं आवडतं स्थान आहे. महालक्ष्मीच्या गळ्यात कवड्यांची माळ आपण पाहिली असेल. देवपूजेमध्ये कवड्यांची माळ बघा, कवड्या ठेवून पूजा करावी, त्यात धनवृद्धी होते, त्यामुळे धनवृद्धी होते. माता लक्ष्मी कमळात विराजमान आहे. गुलाबी कमळ तिला अर्पण करावं. महिन्यातून एखाद्या वेळेस शुभ तिथीला निमित्तानं देवीला केसरी रंगाचा बघा साखर भात किंवा मग पांढऱ्या रंगाचा भात करून त्यावर केशर अर्पण करावं. खोबरं साखर दोन्ही देखील तुम्ही त्यात घालू शकता. परत खीर तुम्ही करायची आहे. त्यानंतर बघा तुम्हाला जेवढे अगदी साधे सोपे हे उपाय जे आहेत ते करायचे आहे. त्याचबरोबर तुळशी वृंदावन असेल, अगदी छोटं रोप का असेना, त्या तुळशी मातेला दिवा अवश्य लावावा. घरावर लक्ष्मीची कृपादृष्टी नेहमी राहते. अस्ताव्यस्त पसरलेलं घर आपल्याला आवडत नाही, तर देवीला तर ते कसं आवडणार? म्हणून घर कायम स्वच्छ नीटनेटकं ठेवावं. घरात देवी बघा मुक्त हस्ते आशीर्वाद देते. जी व्यक्ती आपल्या कुटुंबातील सर्व समाजात सर्व स्त्रियांचा आधार असते, अशा व्यक्तींवर देवीचा विशेष आशीर्वाद कायम राहतो असं म्हटलं जातं. की गुरुवारी पती पत्नी यांनी आपापसात भांडणं देखील करू नये. घरात शांतता जी आहे ती ठेवायची आहे. उपवासाच्या दिवशी चुकूनही महिलांनी नखे कापू नये किंवा केस कापू नये. सर्व कामांमुळे माता लक्ष्मी बघा याने नाराज होऊ शकते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारमध्ये मासिक पाळी जर आली तर गुरुवार बघा तुम्हाला उपवास पकडायचा आहे, फक्त पूजा अर्चा करायची नाही. त्याचबरोबर गुरुवारच्या दिवशी तुम्ही अन्नदान करू शकता. गरिबांना मदत केल्यानं माता लक्ष्मी प्रसन्न होते, तिची कृपा आपल्यावर सदैव राहते. आपल्याला अन्नधान्याचे पुण्य देखील मिळत असतं. त्याचबरोबर उपवास सोडून झाल्यावर एकदा हात धुतो, नंतर पुन्हा काहीच खाऊ नये. तुम्ही फळं खाऊ शकता. गुरुवारच्या दिवशी सकाळी लवकर उठून दारात रांगोळी काढावी, यामुळे लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न राहते. उंबरठ्यावर हळदीचं लेपन करावं. माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये राहतो. उपवासाच्या दिवशी कोणाला अपशब्द बोलू नये, कोणाचं मन दुखावेल असं अजिबात बोलू नये. शक्य तेवढे लक्ष्मीचं नामस्मरण करत आपल्याला हा दिवस आनंदाने घालायचा आहे. त्याचबरोबर याची पोथी वाचून महालक्ष्मीची आरती आवर्जून करावी. अगदी बघा पूर्ण श्रद्धाभावाने व्रत करावं तरच आपल्याला त्याचं पुण्य फळ जे आहे ते मिळतं. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.